आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. चाळीसगावात WhatsApp ग्रुपवर बदनामी केल्याप्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल. The Shahuraje WhatsApp ग्रुपच्या माध्यमातून जाणीवपूर्वक दिनांक 5 मे रोजी सायंकाळी 5 वाजून 18 मिनिटांनी प्रशांत गायकवाड यांची बदनामी करण्याच्या उद्देशानं वरील तारखेवेळी तसेच यातील वरील कारणावरून रहा अपडेट पोर्टल न्यूज चॅनलचे संपादक आरोपी क्रमांक 1 यानं बदनामी करण्याच्या उद्देशानं अर्धवट फोटोसह नेकी ब्ल्यू रंगाचा सफारी ड्रेस घातलेला माझ्या शरीरसृष्टीला शोभेल असा व्हिडिओ तयार करून चाळीसगावचा सोंगाड्या स्वयंघोषित एका पत्रकाराला लग्नात चांगला चोप दिल्याचं समजतंय. अशा बदनामीचा सदरचा व्हिडिओ आरोपी क्रमांक 2 यानं the great Shahuraje WhatsApp ग्रुपवर प्रसारित केला होता. तसेच आरोपी क्रमांक 3 यानं सुपर लाईक केले होते. यावरून वरील तीनही आरोपींनी संगनमत करून बदनामी करण्याच्या उद्देशानं हे गैरकृत्य केल्याची माहिती प्रशांत गायकवाड यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन इथं दिल्यानं प्रशांत गायकवाड यांच्या फिर्यादीवरून मुराद इब्राहिम पटेल, संजय पुंडलिक कापसे यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 356 235 प्रमाणे फिर्यादी यांच्या मजकुराच्या खबरवरून पणाका रजी दाखल करून फिर्यादीस अधिकार असणाऱ्या न्यायालयात जाण्याची समक्ष चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.